Download the Zee five app now.
सध्या अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. वेगळं कथानक, यातले कलाकार या सगळ्या गोष्टींनी प्रेक्षकांमध्ये या मालिकांबद्दल उत्सुकता पाहायला मिळतेय. झी मराठीवर लवकरच लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याचसोबत tula japnar aahe या मालिकेची सुद्धा घोषणा करण्यात आली आहे. या मालिकेत अभिनेत्री Pratiksha Shiwankarची मुख्य भूमिका आहे. बाळाची आई जरी या जगात नसली तरीही त्याची काळजी घेण्यासाठी मात्र ती सतत त्याच्या पाठीशी आहे असं या प्रोमोमध्ये दिसून येत आहे.
नीज बाळा रात्र झाली, दाट तो अंधार आहे. गात अंगाई तुला जागीच मी असणार आहे. tula japnar aahe मी tula japnar aahe.
दिसत नसले तरी असणार आहे, tula japnar aahe.
आता मृत्युमुखी पावलेली ही आई बाळाची कोणत्या रूपात मदत करणार, सावली बनून उभी असलेली ही आई नेमकी कोणाकोणाला दिसतीये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत्या काही दिवसातच मिळतील. याआधी प्रतीक्षा झळकली ते जीवाची होती या काहिली, अंतरपाट या मालिकांमध्ये, तर आता ती लवकरच tula japnar aahe या मालिकेतून मुख्य भूमिकेतून आपल्या भेटीला येणार आहे. या प्रोमोवरून मालिकेबद्दलची प्रेक्षकांमधली उत्सुकता आता वाढत चालली आहे. ही मालिका कधी आपल्या भेटीला येणार हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. एक वेगळं कथानक असलेली ही मालिका प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी सज्ज झाली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. प्रतीक्षा सोबत या मालिकेत आणखीन कोणते कलाकार झळकणार हे लवकरच आपल्याला कळेल. झी मराठीवर tula japnar aahe ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.